चला मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आज गणपती बाप्पांचा विसर्जनचा आज दिवस आलेला आहे. तर आम्ही सगळी चाललो आता घाटावर विसर्जन करायला. आमच्या गणपती घरचा दोघांनी यांच्या घरचे सगळी. हे कृष्णा, कृष्णा आली, कृष्णा आली बघा. तिला लय आवडतं फोटो मध्ये यायला. हा विराज आहे, विराज की राज. मंगल मूर्ती गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
मोरया. मोरया. लवकर या. मोरया. गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती गणपती बाप्पा. जोरात म्हणा. मोदक खाल्लं का नाही? या इकडे लाईनीनं. मोरया. मोरया. मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
मोरया. <laughs> अवघड लावे. ओ फटाके लाव चालले. ओहो, ए लांब सारखा फटाके लावलेत. हा काढा काढा. ए लागलं लागलं. सरकार बाबा. फटाके. गणपतीचा जय जयकार. गणपतीचा जय जयकार. मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी गणपती बाप्पा
मोरया. मोरया. लवकर या. मोरया. चला चला, तुम्ही सगळी शूटिंग मध्ये येत आहे. ताई मध्ये कुठला आई फटाके. ताई, तुम्हाला कसं वाटतंय गणपती विसर्जन करायचं चाललंय, कसं वाटतंय तुम्हाला?
सुंदर, खूप अप्रतिम.
अहो रडायला ते सांगा की काय
असं बोलायचं मला काय माहित.
कट कर नाही करणार आता बस.
हो हो वा, मस्तच. हार्दिक इकडे ये, चुकशील इकडे बाळा. हो हो, खाली जाऊया. आरती मंडळाचा गणपती आहे इथं. गणपती वाव, किती भारी भारी मस्त. हे बघा, गणपतीचा मंडळाचा गणपती पण इथंच विसर्जन केला जातो. जागृती चल की पुढे. नको काय नको, पाट आणल्यावर गणपती कुठं बसणार?
जय देव जय देव जय शंकरा, आरती ओवाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव धन प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. देव जय देव जय शंकरा, आरती ओवाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव. देव जय देव जय शंकरा, आरती ओवाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव. देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभ भावे जीवलगा. जय देव जय देव.
बघा मित्रांनो, गणपती बाप्पा गेले म्हणून हार्दिकला रडू आलंय. त्याला पण वाटते <laughs> आपण पण जायचं गणपती बाप्पा बरोबर, त्यामुळे तो पण रडतोय. आता काय करायचं बघा त्याला, बघा बघा कसा रडतोय, रडतोय बघा कसा. आणि त्याला पण वाटतंय गणपती बाप्पा गेले मला पण जायचं. त्याला आले दुःख झालंय देवा. हे बघ गणपती बाप्पा ऋग्वेद गेलाय का? हो गणपती बाप्पा, हो हो ते हो ते हो पवन कसे हो पावतात ते काका बघ. हो हो. वा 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 वा. गणपती बाप्पा मोरया.